Sangola शहरातून जाणाऱ्या मिरज रोडवरील रेल्वे फाटकामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडीची समस्या निर्माण झाली होती. यावर उपाययोजना म्हणून रेल्वे फाटकाखालून भुयारी मार्ग करण्याच्या कामाला सुरुवात फेब्रुवारी दोन हजार बावीस साली करण्यात आली. काम पूर्ण झालं आणि ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये पहिला पाऊस पडला आणि दोन ते तीन फूट पाणी साचून राहिलं. पाणी साचत असल्याने खड्डे पडलेत, चिखल होतो आणि परिणामी या ठिकाणी छोटे मोठे अपघात होत आहेत.
ए, हळू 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 घ्या रे. हो, इकडून घ्या. हे लागलं लागले वाटतं. लागले बा. हो, हळू जावा इकडून. अरे काय रोजचं झाले यांचं. दररोज आहे, दररोज आहे. नाही बोलवले मी त्यांना. ही काय.
यावर उपाययोजना कराव्यात म्हणून तालुक्यातील अनेक संघटनांनी मागणी केली, मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं. परिणामी अपघाताची मालिका ही सुरूच आहे. त्यामुळे आता सांगोला शहरातील शहीद अशोक कामटे संघटनेच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
असताना त्या ठिकाणी रेल्वे प्रशासन कोणतीही दखल त्या ठिकाणी घेतलेली नाही. भुयारी मार्गाची देखभाल पंढरपूर रेल्वे विभाग सहाय्यक रेल्वे मंडल इंजिनियर यांच्या अधिकाराखाली होते. त्याची देखभाल व दुरुस्ती त्यांनी करणे गरजेचं आहे, पण ते संघटनेचे पत्र गेल्यावर जागे होतात की काय असा प्रश्न या सांगोलावासियांना उभा राहत आहे. त्याचबरोबर या भुयारी मार्गामुळे लोकांना फार मोठा त्रास होत आहे. या ठिकाणी दुचाकी वाहनं असतील, स्लिप होणे, घसरून पडणे, खड्डे पडल्यामुळे रात्री त्या भुयारी मार्गामध्ये पूर्णपणे अंधार असल्याने, दिवाबत्ती सोय नसल्यामुळे वाहनांच्या दिव्यावरच तेथील मार्गाचा अंदाज वाहनधारकांना लावायला लागतो. ही फार मोठी शोकांतिका आहे. गेल्या चार पाच वर्षापासून हा भुयारी मार्ग रात्री पूर्णपणे अंधारलेला असतो. तेथे कुठल्याही प्रकारची स्ट्रीट लाईटची सोय नाही. हे देखील गांभीर्याचा विषय आहे. याकडे कोण लक्ष देणार आहे की नाही? आणि यावर उपाययोजना म्हणून दोन्ही बाजूला गतिरोधक करणे आवश्यक आहे या भुयारी मार्गाच्या, आणि येथे स्ट्रीट लाईट ही बसवणे गरजेची आहे. आणि ह्या जर मागणीची पूर्तता तात्काळ येत्या चार दिवसात नाही झाली तर शहीद अशोक कामटे संघटना रेल रोकोचं आंदोलन येत्या दहा डिसेंबर रोजी करणार आहे. तरी या रेल्वे प्रशासनास पूर्ण रेल्वे प्रशासनच जबाबदार राहील याची संबंधित अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी.
सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Sangola Leader या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Abhilasha Ply Glass and Hardware, Junoni.